फाल्गुन प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या असा हा धर्मवीर बलिदान मास येत्या 18 फेब्रुवारीपासून चालू होतोय. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सर्वच धारकरी मोठ्या कठोरतेने हा धर्मवीर बलिदान मास पाळत असतात. धर्मवीर शंभूछत्रपती यांनी अखंड हिंदू समाजासाठी, या हिंदुस्थानासाठी आपल्या देहाची अक्षरशः विटंबना होऊ दिली, पण आपला हिंदू धर्म सोडला नाही. ते काय फक्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे आहेत का? तर नाही, ते सर्व हिंदू समाजाचे आहेत. त्यामुळे हा त्यांचा धर्मवीर बलिदान मास हा संपूर्ण हिंदू समाजाने पाळला पाहिजे. त्या औरंग्याने धर्मवीर शंभूछत्रपतींची हत्या केली. कशासाठी केली, का केली? त्याचं एकमेव कारण म्हणजे हिंदू धर्म. शंभूराजांनी हिंदू धर्म सोडावा आणि इस्लाम स्वीकारावा. त्यावेळी जर शंभूराजांनी इस्लाम धर्म स्वीकारला असता तर त्यांची जी हत्या झाली ती झाली नसती. त्यांनी स्वतःच्या देहाचा विचार न करता आपल्या राष्ट्राचा विचार केला, आपल्या हिंदू धर्माचा विचार केला आणि अंगावरील कातडी सोडत असताना, डोळे काढत असताना, जीभ काढत असताना, देहाचे तुकडे होत असताना ज्या यातना झाल्या त्या त्यांनी यातना सहन केल्या, पण आपला धर्म सोडला नाही. त्यांनी हे सर्व सहन केलं ते फक्त आणि फक्त आपल्या धर्मासाठी. त्याची जाणीव ही तुम्हा आम्हा सर्व हिंदूंना झाली पाहिजे. यासाठी येणारा हा धर्मवीर बलिदान मास हा आपण पाळला पाहिजे. त्यांना महिनाभर श्रद्धांजली वाहिली पाहिजे. ही वाहत असताना आपण ज्याप्रमाणे आपल्या घरातल्या एखादी व्यक्ती गेल्यावर सुतक पाळतो, तशा प्रकारचा सुतक हा महिनाभर आपण पाळला पाहिजे. आपण आपल्या डोक्यावरील केस काढून मुंडन केलं पाहिजे. आपण कोणत्याही आनंदोत्सवात सामील न झालं पाहिजे. आपण महिनाभर पायात पादत्राणे न घातले पाहिजे. आपण मांसाहार सोडला पाहिजे. आपण आपले आवडते गोष्टीचा त्याग केला पाहिजे. हे करायचं फक्त आणि फक्त धर्मवीर शंभूछत्रपतींनी दिलेल्या बलिदानाची जाणीव आपल्याला व्हावी यासाठी.
दिनांक 18 फेब्रुवारी ते 18 मार्च हा असा हा धर्मवीर बलिदान मास असणार आहे. आपण आपल्या गावात, आपल्या वस्तीवर, आपल्या सोसायटीमध्ये, आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी धर्मवीर शंभू छत्रपतींना नित्य श्रद्धांजली अर्पण केली पाहिजे. हे तुम्हा आम्हा सर्व हिंदूंचे आद्य कर्तव्य आहे. आपण धर्मवीर बलिदान मास हा पाळला पाहिजे. जय श्रीराम, जय हनुमान.